जनरल हमाल माथाडी कामगार संघटना आणि अखिल महाराष्ट्र कोल्हाटी डोंबारी समाज संघटना यांच्या वतीने कैलासवासी यशवंत गोविंद लाखे यांची तिसरी पुण्यतिथी सामाजिक उपक्रमांनी साजरी करण्यात आली. कैलासवासी यशवंत लाखे यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करून तिसऱ्या पुण्यतिथीनिमित्त समाजातील निराधार, गरीब, गरजू महिलांना माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरे, तानाजी पवार, बाळासाहेब कलागते, रवी रजपुते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे, श्रीरंग खवरे, the goods transport lorry असोसिएशनचे अध्यक्ष अशोक शिंदे, ट्रॅव्हल्स असोसिएशनचे अध्यक्ष पंकज त्रिपाठी, अहमद मुजावर, शामराव कुलकर्णी, जितेंद्र जानवेकर आदी मान्यवरांच्या हस्ते अन्नधान्य वाटप केले. त्याचबरोबर दिव्यांग व अनाथ विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. या उपक्रमाचा समाजातील प्रतिष्ठित नागरिकांनी कौतुक केले. कैलासवासी यशवंत लाखे यांनी माथाडी कामगारांच्या न्याय हक्कासाठी तसेच विविध योजना मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. त्यांचे बंधू शांताराम लाखे हे माथाडी कामगार संघटनेचे अध्यक्ष असून कोल्हाटी डोंबारी समाजाचेही अध्यक्ष आहेत. शांताराम लाखे यांनी आपले बंधू कामगार नेते कैलासवासी यशवंत लाखे यांच्या पावलावर पाऊल टाकत सामाजिक कार्याचा वसा जोपासला असल्याचे गौरवोद्गार प्रकाश मोरे यांनी काढले. माथाडी कामगारांना मजुरी वाढ देण्यासाठी आणि वेतन चिठ्ठी मंजूर करून देण्यासाठी शांताराम लाखे यांनी प्रयत्न केले आहेत. त्याचबरोबर पन्नास किलो गाठ होण्यासाठी ते प्रशासनाकडे पाठपुरावा करत असल्याचे कामगार नेते शामराव कुलकर्णी यांनी सांगितले. यावेळी अखिल महाराष्ट्र कोल्हाटी डोंबारी समाज संघटनेचे चंद्रकांत जावळे, शामराव जावळे, प्रताप लाखे, अशोक लाखे, रवी जावळे, जनरल हमाल माथाडी कामगार संघटनेचे शंकर बनगे, अजित आयवळे, आदम शेख, मारुती मादिवानी, शिवप्पा कोळी, मानतेस मुक्तार, अरविंद तलवार आदी उपस्थित होते.